मस्त लोकेशन लायले इथं आज. दुसऱ्या दिवशीचा या दृश्य आहे. तर सकाळच सकाळच तुमचं स्वागत आहे. सकाळच देखा धुकेदार कैसा वाटते आमची पण खाडी बारकुशी. आणि हे देखा सात वाजल्यात आणि कोलिम पकडावं लागल्यात महिला. तर देखूया कैसं कोलिम पकडलं जातो. किनाऱ्याच्या किनाऱ्याला आलेलो कोलिम फरप फरकत पकडतात. जाऊया जवळशी देखूया. सकाळच सकाळच आल्यात. आता सात वाजल्यात ना, सहा एक वाजता आयलंच ते कालोख असतानाच तेव्हा तर जामच धुकं असतं. पण मी लेट येऊचा कारण जरा आपल्याला उजेड पण पाहिजे ना. हे काय हे हे मनी कोलिम हा कुलतंय आणि हे फरको दिलंय. तेच जाऊन आता कोलिम तेच गेलो का एकदा उचलावचं. हम्म किती आयलो देखून दे. <laughs> आयले तरी
आल्या चार पाना कोली मुत नाही भेट.
<laughs> हे वायसच साठलंय. कोलिम पकडणारे पण जाम आयल्यात ना.
भरत्याच वास भेटतोय, पाणी भरती असला का.
हम्म
आता वटतय ना
हम्म आता वट लागले तो लवकर व्यवस्थित लागतं.
तेव्हा.
ते देखा धंदावाले पण चालल्यात सकाळच सकाळच. होऱ्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. तिकडे पण कोलिम पकडतात. इकडे लाईनच लागले. पुढे जाऊन देखूया त्यांचं किती साठलंय तो. हो इकडे काही नाही का काय? इकडे देखूया थोडस. <laughs>
व्हिडिओ काढतो व्हिडिओ रेप्याला आल्या त्यांचा.
रेपो पकडाव. आईसच जायला ना. ये मूग पकडले दाखव. हे का जिवंत कोलिम आहे. मस्त उर मारते ते का. असे डगरा बिगरांच्या मंदा असलं तर भेटतं.
वैसो वैसो कारून कारून साठवलं एवढं. <laughs> ही पन्नास आहे पण मोप साठवलंय ते का.
हॅलो.
<laughs> जा जा जा. प्रतीक्षा हा बोलते.
त्यांचा ना मोठा फोटो आणि पाता व्हॉट्सअपला.
<laughs> युट्यूबला तुमचं पण.
आमचा नका, आमचा भुरा भुरा हात होते.
<laughs> झोपात ना उठून आले आहो सकाळच.
ऐका जाम दे, आपण काय जापता.
<laughs>
रेपा कसा पकडतात फडक्यानी. काय माहिती काय पकडतात.
तिकडे तिकडे ते का बारके पोरी आल्यात आत्ताच. <laughs> मस्त की सुट्टी आहे पोरांना दिवाळीची अजून. तर अशी कामं चालू असतात काय नाही काय. इकडचं कोलिम पकडून गेले ते दवा आयला ते.
बाबा होय सगळं.
<laughs>
हो हो, आयलो कोली आयलो आयलो.
काही नाही वाटतंय.
आग लागली पकारताय देखती काय. तुम्ही कना कणाला आयली.
हम्म ते देखा आमच्या खाडीच्या दुसऱ्या साईडच्या किनाऱ्याला आले आणि हाता पण देखा किती लेडीज लोक आयलात कोलबासाठी. ते वर्षानुवर्ष चालणारी आमच्या गावची परंपरा आहे कोलिम पकडावची. या टायमिंगला येतातच. ते का इकडं पण हात, या साईडला पण हात. आता हे निंगडी हात, त्यामुळे दिसत नाही.
हे देखा, आत्ताचा मी आहे ना, मी जेटीच्या त्या बाजूला कोलिम पकडत होतो ना, तिकडशी आले आणि जवळ पण किनारा आहे ना, तिथं कोलिम पकडतात. आता कोलिम जाम कमी आहे ना, त्यामुळे अशी लाईन नाही, नाही तर कोलिम जाम भेटावं लागलं. महिलांची अशी गर्दी पण असते या साईडने. तर तिकडं जाऊन देखूया, तिकडे पण कोलिम पकडतात काय काय आहेत महिला. आणि सकाळच सकाळच देख आमचं गाव कसं दिसते. या खेळणार आहे जरा गावात जलावलंय, आता क्रिकेट सुरुवात होते ना. तर मित्रांनो, कशी वाटली ही व्हिडिओ तुम्हाला आमच्या एक कुरची परंपरा जवला पकडण्याची? आणि ह्यो कोलिम असतं ना, आम्ही कोलिम बोलताव, काही लोक जवला बोलतात आणि काय रेपा बोलतात. आणि अजून तुमच्या इकडे काय बोलत असतील तर सांगा कमेंटमध्ये. बाकी या कोलिम पकडावची प्रथा परंपरा आमची कशी वाटली ती सांगा. आणि जे नवीन आहात ना, आपल्या नवीन काही फॅमिली जोडत असतं त्यांच्या माहितीसाठी सांगताय. ही व्हिडिओ आहे ना रायगड जिल्हा, आपला कोकणांचीच गावात ना, रायगड जिल्हा तालुका तला आणि वाशी हवेली गावात ना शूट केलेली आहे. आमच्या गावाचं नाव वाशी हवेली. ते देखा इकडं पण हात <laughs> ज्या अंशाला आहे ना तिकडं पण असते, देखू आपण. बाकी ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. थोडंसं देखूया तिकडं कोण हात काय. आणि या व्हिडिओत आवराच भेटू लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओ. हे देखा कोलिम पकडून आता चालले पण घरा वाटते. टोपल्यात काहीच नाही का?
नाही नाही, आलो आम्ही परत.
अरे देवा, तिकडं आपल्या कपट्याच्या त्या साईडला गेले ते ना हाय तरी बरोबर बऱ्यापैकी. इकडं काहीच नाही,
कोण नाही दादा, वरती उभी आहे.
इकडं कोण नाही मग.
हात बाय पण तिकडे पुरं गेले गेले पुरं.
हो काय, तिकडे जाम पुढे गेल्यात वाटतं. कोलिम कोलबासाठी काय पण कधी पण पोचतील. का जरा या साईडला येऊन खलती पण उतारले. हे जवला पकडणारे जाम झाल्यात. आणि आता या आमच्या निमावहिनी साथ एकदा दाखवलेली ना तुम्हाला रेसिपी, त्याने किती भेटले देखूया. जाऊया घरा. <laughs> किती वाजता आले ते?
साडेसात साडेसात.
आता साडेसात वाजवायला. एक तासात एक तासात देखूया किती पकारले.
गमतली कशी करते.
कोलिंबा का
<laughs> कोलिम देखून दे. इथे का उड्या मारते. यो मस्त मोठं मोठं आलं थोडंसं.
कोलबे हात.
हम्म येशी लाईनीत लागले ते का कोलबावाल्यांची. हे हे घाण पण आली का काय?
ही घाण पण घेतली.
बापरे, हे देखा पावणे दहा वाजले तरी अजून कोलिम पकडत होते. आई देखा किती कोलिम आणले देखा, मजबूत को कोलिम आणलं, जबरदस्त. आता काय मग उकार बनवून खाणार.
हा, उकडवरून खाणार.
<laughs> चालेल.
चला.
हा, सुरेशला पण नेलेलं हो. <laughs> मस्त लोकेशन लायलं ते इथं आज. दुसऱ्या दिवशीचा या दृश्य आहे.
काय सहन केला काय लागलं
हम्म.
नशीब देखलो इकडे येऊन मी.
जबरदस्त होऱ्यांच्या मंदा मंदा आहे ना, तो खेचून घेतात.
हा रघुबाई, व्हिडिओ करतो काय?
हम्म हो, आता येऊन दे परत एकदा तसंच.
परत जाऊन दे तिकडे. या इकडे चॅनल आहे, बाहेर पडतो तो.
परत पकडायला पाहिजेत ना.
परत चालल्यात.
पाक देख नाही, पाक उचल, पाक झाला, पाक झाला, कुठून जातो.
डिंगेच्या खालती जो कोलिम आहे ना तो पकडायचा प्रयत्न चालू आहे. अजिबात गदाक नाही करावं पाहिजे पाण्याची.
अभी कुछ नहीं है, कमी आलं तर कमी ना.
हम्म काहीच नाही आलं. मग अशी कसलं जायला.
पाय बस.